मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वैजापूर तालुक्यात. भव्य दिव्य ओपन आणि आदतचं मैदान एकाच दिवसात संपन्न झालं आणि या मैदानात एक महत्त्वाचा विषय असा ठरला, फायनलला देखील आणि ओपनच्या फायनलला देखील आपलं हा ओपनच्या आणि आदतच्या दोन्ही फायनलला एकाच मालकाची गाडी आणि ती पण नंबर पण 3 नंबर, असा हा योगायोग झाला.
आदातच्या. आदात 3 नंबर. हा, आदातला 3 आणि ओपनला 3.
आणि बर, असा हा योगायोग झाला. अशा बैलाची आपण मुलाखत घेतोय. मालक आहे आपल्यासोबत. दादा नमस्कार, परिचय द्या ना, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी दुराजी खडके, संभाजीनगर.
बर, कुठला बैल आहे तुमच्या हातात?
हा आमचा हरण्या आहे गारखेड्याचा.
अच्छा, ओपनला कुठला बैल राहिले, कुठले बैल राहिले फायनलला?
हा, ओपनला इकडचेच होते 2-3 गाड्या का आमच्या, ते काही बाकीच नाही बघितले आपण, पण हा आपला 3 नंबर झाला.
हां हा नाही, तुमचा 3 नंबर राहिला तर तुमच्या बैलाच्या गळ्यात कुठला बैल होता अजून?
हा हा, आमच्या गाड्या बालानगरचा बकेडॉन म्हणून होता.
बर, आणि आदतला?
आदातला आमच्या गावातली मित्राची गाडी होती, हाकायला आपण होतो, त्यांचा पण 3 नंबर झाला.
बर, हां, तो पण 3 नंबर राहिला.
हा, तो पण 3 नंबर झाला.
अच्छा, म्हणजे ती ही तुमची स्वतःची गाडी आणि ती मित्राची गाडी, मग तुम्ही जॉकी पण आहे, मालक पण आहे.
ही स्वतःची गाडी, ती मित्राची गाडी. हा, जॉकी पण आहे, मालक पण आहे.
बरं बरं, बघा म्हणजे सगळा योगायोग जुळून आला आज म्हणावं लागेल.
हा हा,
हरण्या किती वर्षाचा आहे सध्या?
हरण्या आता 3 वर्षाचा आहे. मागच्या वर्षीपासून पळतो तो, पण मध्ये काही कारणास्तव त्याला मार लागल्यामुळे तो एक 4-5 महिने बांधून होता.
3 वर्षाचा आहे. लहानपणापासून तुमच्याकडे?
हो, लहानपणापासून आमच्याकडेच.
बर, आजचं नियोजन,
एक आपला गावातला मित्र होता, मित्राला घेऊन दिलं आपण, पण त्याच्या कोण ते होईना झालं पळवायचं, मग त्यांनी आपल्याला दिलं.
आजच्या नियोजनाविषयी काय सांगाल? कारण की आपण आता बघतोय मोठ्या प्रमाणात मैदान भरवलं जात आहे मराठवाड्यामध्ये आणि आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये माझ्या मते दुसरं मैदान आहे.
हो हो, हे दुसरं मैदान आहे आणि आदात आणि ओपन दोन्ही असल्यामुळं असं वाटलं नव्हते हे होईल म्हणून सनी एका दिवसात, पण त्यांनी एक नंबर नियोजन केले आणि पूर्ण मैदान चांगल्या पद्धतीनं पार पाडलं.
हां, बर, कुठल्या गटात गाडी पळाली हरण्याची?
27व्या गटात 7 नंबर होती, चौथ्या सेमीत 5 नंबर तास होता आणि फायनलला 4 नंबर होता.
बर, हां, 4 नंबर तास होता.
हां, आणि नंबर कोणताही असो, ज्या मैदानात गेला त्या मैदानात गुलालात राहतो.
हां,
असं आम्हाला आजपर्यंत झालं नाही.
गुलाला ते.
2 वर्षामध्ये मैदानात गेलो आणि बिगर गुलाला चालू.
बर, कुठल्या कुठल्या खेळात पळालेलं बरं हरण्या?
हे मागच्या वर्षी भरपूर एक 10-12 खेळात पळाला, त्याच्यानंतर मार लागला होता त्याला, त्यामुळे तो बांधून होता. आता बिनजोडला भरपूर पळाला ना, आता मध्ये सायगावला मैदान झालं तिथं 4 नंबर झाला होता.
सायगावला पण 4 नंबर झाला.
हा, सायगावला 4 नंबर.
बर, आणि खेळ कुठल्या कुठल्या खेळात पळाला? शंकरपटात, सेकंदात, बिनजोडला?
शंकरपट आपल्याला आवड नसल्यामुळे त्याला कमी हाकलतो शंकरपटात, कारण आपल्याला बिनजोड आणि हे 3 फेऱ्याच मैदान जास्त आवडतं.
अच्छा, बिनजोडला. 3 फेऱ्याचे किती मैदान झाले आतापर्यंत?
हे 3 फेऱ्याचं आता संभाजीनगरमध्ये 2 मैदान आहे आणि दोन्ही मैदानात गुलाल केला त्यांनी.
दोन्ही मैदानात गुलाल आहे.
हा,
आणि हा योगायोग म्हणावा लागला. आज किती गाड्यावर बसले तुम्ही जॉकी?
मी दोनच गाड्या हाकलली, एक याची आणि गावातली मित्राची.
ती गाडी पण 3 नंबर केली.
ती पण 3 नंबर केला आणि हिनं पण 3 नंबर केला.
हां, लकी नंबर ठरला तुमच्यासाठी आज.
हा लकी. आणि आमच्या बैलाचा नंबर पण 3331 आहे.
बरं, 33 31 आहे.
हा,
हरण्या कुठल्या कुठल्या खांदी पळतो? दोन्ही पण खांदी.
दोन्ही खांदी पळतो, दोन्ही साईड पब्लिकने, दोन्ही साईड पब्लिक.
आणि पब्लिकने? पब्लिकने पण.
बिनजोड पब्लिकनं पळवून भरपूर बिनजोड केली त्याने.
अच्छा, हरण्याची थोडी फिटनेस, हरण्याचं शरीर दाखव ना, थोडंसं फिटनेस दाखव ना.
सायगावच्या अड्ड्यामध्ये 1 नंबरला राहिला तो.
सोडा इकडनं, इकडनं सोडा, सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या त्याला, मोकळा सोडा, सोडून द्या इकडनं.
सोडून देतो सोडा.
तब्येत जर बघितली तर आपण त्या डॉर्लीच्या हरण्यासारखी तब्येत दिसते त्याची, आणि दिसायला पण थोडा थोडा सेम वाटतो.
हा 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 हा,
पळायला कसं आहे आज
पळायला स्पीड लय भारी त्याला, तो निकालात जास्त पळतो.
त्याचे? एक नंबर, एक नंबर सांगा ना त्याचे कुठं कुठं आहे.
1 नंबर मागच्या वर्षी त्यांना 3 मैदानात लगत 1 नंबर केले होते त्यांना.
बर, कुठले मैदान होते ते?
त्याच्यानंतर 2 नंबर, कुठे 4 नंबर, ते बालम टाकळीला एक, तिकडं बीड साईडला भरपूर, इकडं हा सेकंडला नाही, हे 3 फेऱ्यामध्ये.
सेकंदला. बर, अच्छा
आणि सेकंडला भरपूर 2-3 2-3 नंबर भरपूर ठिकाणी झाले, पण जास्त हाकत नाही आपण सेकंडला, कारण आपल्याला त्याची आवड नाही.
अच्छा. मित्रांनो, हरण्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर हरण्याच्या मालकाविषयी महत्त्वाचं सांगणं गरजेचं होतं, कारण आज 3 नंबर तुमच्यासाठी लकी ठरला.
एक आम्हाला माझा मित्र आहे तो आमच्या दोघात, हा आमचा मित्र आहे दोघांमध्ये तो, हा दोघांमध्ये, ते अर्जुन पटाडे.
हां हां, बैल दोघांमध्ये का? त्यांचं काय नाव? अर्जुन पटाडे. बरं बरं, चालतं. शुभेच्छा राहतील तुम्हाला हरण्यासाठी आणि तुम्हाला पण.
हा धन्यवाद.
धन्यवाद.